ipl दोन हजार चोवीस साठी मुंबई इंडियन्सने त्यांचा कर्णधार बदलला असून hardik pandyaकडे संघाचे नेतृत्व सोपवले आहे. मुंबई इंडियन्सला ipl मध्ये तब्बल पाच वेळा विजेतेपद जिंकून देणाऱ्या रोहित शर्माला फ्रँचायझीने अचानकपणे कर्णधार पदावरून हटवल्याने रोहित शर्मा आणि मुंबईच्या फॅन्समध्ये मोठी नाराजी झाली आहे. या नाराजीमुळेच hardik pandyaला फॅन्सकडून मोठ्या ट्रोलिंगला सामोरे जावं लागत आहे. तेव्हा याचा विचार करून एक एप्रिल रोजी वानखेडेवर होणाऱ्या सामन्यापूर्वी मुंबई इंडियन्सने मोठा निर्णय घेतलाय. एक एप्रिल रोजी मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर mumbai indians विरुद्ध राजस्थान रॉयल्स यांच्यात ipl दोन हजार चोवीसचा पंधरावा सामना खेळवला जाणार आहे. हा ipl दोन हजार चोवीसचा मुंबईच्या होम ग्राउंडवरील पहिला सामना असल्याने मुंबई इंडियन्सचे चाहते मोठ्या उत्साहात आहेत. hardik pandya mumbai इंडियन्सचा कर्णधार झाल्यापासून त्याला रोहित आणि मुंबई टीमचे चाहते मोठ्या प्रमाणात ट्रोल करीत आहेत. ipl दोन हजार चोवीस मध्ये मुंबई विरुद्ध गुजरात आणि मुंबई विरुद्ध हैदराबाद यांच्यात झालेल्या सामन्यात देखील हार्दिकला स्टेडियमवर सामना पाहण्यासाठी आलेल्या चाहत्यांनी मोठ्या प्रमाणात ट्रोल केले. काहींना त्यांनी छपरी, गोल्ड डिगर म्हणून हिनवले, तर hardik pandya विरोधात मुंबईचा राजा रोहित शर्मा अशा घोषणा देत संपूर्ण स्टेडियम गुंजवले. हार्दिकला होणारं ट्रोलिंग लक्षात घेऊन या सामन्यासाठी पोलीस आणि मुंबई क्रिकेट असोसिएशनकडून कडेकोट सुरक्षा व्यवस्था मैदानावर ठेवण्यात आली आहे. तसेच जो व्यक्ती hardik pandyaला troll करेल त्या व्यक्तीला थेट मैदानाबाहेर काढण्यात येणार असल्याची चर्चा सध्या सोशल मीडियावर रंगली आहे. परंतु वानखेडेवर सामन्यादरम्यान प्रेक्षकांची उपस्थिती लक्षात घेता ट्रोलर्सला रोखणं सुरक्षा व्यवस्थेला कितपत जमेल याबाबत शंका आहे. तसेच mumbai indians विरुद्ध राजस्थान रॉयल्सच्या सामन्याची तिकीटं ही जवळपास एक हजार रुपयांपासून ते पंधरा हजार रुपयांपर्यंत आहेत. अशात जर हार्दिकला ट्रोल करणाऱ्या फॅन्सला जर अर्ध्या सामन्यातून बाहेर काढलं तर त्याच्या तिकिटासाठी खर्च झालेले पैसे वाया जाऊ शकतात. ipl दोन हजार चोवीस मध्ये मुंबई इंडियन्सच्या पहिल्या दोन सामन्यात हार्दिकला झालेले ट्रोलिंग लक्षात घेता हे ट्रोलिंग सोमवारी होम ग्राउंड असलेल्या वानखेडे स्टेडियमवर वाढण्याची शक्यता आहे. तेव्हा ही गोष्ट लक्षात घेऊन mumbai indians, Mumbai cricket association आणि काही व्हॉलेंटियर्सची मदत घेणार असल्याची माहिती समोर आली आहे. तर अशाच नवनवीन घडामोडींसाठी आमच्या Ek Number चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.